Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ऍक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खरं तर आपण ज्या ठिकाणी लहानाचं मोठं झालो, ज्या ठिकाणी आपण महाविद्यालयीन शिक्षण घेतलं, ज्या बस स्थानकातून आपण या लाल परीतून प्रवास केला, ते बस स्थानक आज या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. पन्नास वर्षापूर्वी बांधण्यात आलेलं हे आहे विटा बस स्थानक. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर विटा बस स्थानक पाडण्यात आलेलं आहे. गेल्या पन्नास वर्षापासून या ठिकाणी हे उभं होतं. अनेक पावसाळे हिवाळे या बस स्थानकाने खाल्ले होते, परंतु आज या बस स्थानकाचं या या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. तब्बल पंधरा कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी या बस स्थानकाचं काम अ, करण्यात येणार आहे. अ, जर या ठिकाणी तुम्ही बघितलं तर हे जुनं बस स्टँड आहे, हे या ठिकाणी पाडण्यात आलेलं आहे. हे बस स्थानक होण्यासाठी तब्बल दोन वर्ष लागणार आहेत. विटा आगारात जे प्रवासी येणार आहेत त्यांनी या ठिकाणी अ, काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांनी आपल्या बरोबर असणारे वृद्ध लोक असतील, लहान मुले असतील, त्यांची या ठिकाणी योग्य ती काळजी घेणं असं आवाहन त्या ठिकाणी आगार व्यवस्थापनाने केलेलं आहे. लवकरच हे बस स्थानक आपल्या सोयीसाठी सज्ज होणार आहे. कॅमेरामॅन सूरज सोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.